नगरच्या प्रभाग क्रमांक सहा मध्ये निवडणुकीचा माहोल सुरू झालाय. मारुतीराव मिसळवाले इंडस्ट्रीजचे संचालक आणि आमदार संग्राम जगताप यांचे खंदे समर्थक अमित खामकर आता नगरसेवक पदासाठी तयारीत आहेत. हा भाग भाजपचा बालेकिल्ला मानला जात होता, पण विद्यमान नगरसेवकांचा प्रभाग विभागला गेल्यामुळं आता नवीन चेहऱ्याला संधी मिळणार आहे. अमित खामकर यांचा इथल्या लोकांशी चांगला राबता आहे. त्यांनी संग्राम जगताप यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं केली. या भागातील जनतेचे सार्वजनिक आणि वैयक्तिक अनेक प्रश्न त्यांनी या माध्यमातून सोडवले. तहसील कार्यालय, सेतू कार्यालय याच भागात असल्यामुळं तसेच तोफखाना पोलीस ठाणे या अंतर्गत येणाऱ्या प्रश्न आणि समस्यांना वाचा फोडण्यात आणि लोकांच्या अडचणी सोडवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण वेळ दिलेला आहे. त्यामुळं येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर अमित खामकर हे तगडे आव्हान उभे करू शकतात, यात शंका नाही. नुकत्याच गणेशोत्सवात त्यांनी आदर्श कॉलनीला भेट दिली, नागरिकांशी चर्चा केली आणि गणेश मंदिरात आरती करून आपल्या जनसंपर्क मोहिमेचा श्री गणेशा केला. या मोहिमेत त्यांच्यासोबत बाळासाहेब निकम, प्रकाशजी डोडेजा, निशांत कर्नावट, अभय मेस्त्री, नरेंद्रजी कर्नावट, अनिकेत माडगे आणि कृष्णा कुलथे उपस्थित होते. त्यांचा नारा आहे, युवकाची ताकद, विकासाची शपथ. आणि लोकांचा मिळत असलेला प्रतिसाद पाहता या निवडणुकीत अमित खामकर विरोधकांसाठी मोठं आव्हान ठरू शकतात. कारण कमळाच्या तळ्यात राष्ट्रवादीची टिकटिक वाजू शकते अशा मथळ्याखाली वृत्तपत्रात लेख आल्यामुळं या चर्चांना दुजोरा मिळतो आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.